सांगतात. मात्र हिंदू म्हणून आम्ही हिंदू असताना ज्या पद्धतीचा आमची पिळवणूक आणि शोषण आणि आमच्यावर जे जीवघेणे हल्ले चाललेत याच्या बाबतीमध्ये मी अनेक वेळा त्यांच्यासमोर या गोष्टींची मांडणी केली. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, उपोषणं केले, पण आम्हाला आमच्या लोकांना, पीडितांना न्याय मिळाला नाही. आणि या गोष्टीची खंत मनामध्ये आहे की शासन हे सर्वांसाठी असतं. शासनाच्या मनामध्ये कुणाबद्दलही आकस आणि भेदभाव नसतो, पण या सरकारच्या मनामध्ये आमच्या माझ्या समाजाबद्दल, माझ्याबद्दल आकस आणि भेदभाव दिसून येत आहे. आणि म्हणून आम्हाला आंदोलने करावं लागतात, उपोषणं करावे लागतात. कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, पण या ठिकाणचं प्रशासन हे आरोपीची बाजू घेत असताना अनेक ठिकाणच्या घटनेमध्ये मी पाहिले डोळ्याने. यासाठी गुन्हा नोंद होण्यापासून ते आरोपीला अटक होईपर्यंत आम्हाला झटावं लागतं. खून झालेला असतोय, हल्ला झालेला असतोय, बलात्कार महिलेचा झालेला असतोय, पण प्रशासनाला मात्र ते वाटत नाही, चौकशी सुरू आहे. अशा पद्धतीनं पीडिताची खूप हाल केले जातात. हे ज्या वेळेला आम्ही बघतो त्यावेळेला आमच्या मनामध्ये या देशातल्या या हिंदूंच्या नावाखाली ढोर बाजार करणाऱ्या या मोदीजींच्या सत्तेविरुद्ध एक चीड निर्माण होते आणि ती चीड घेऊन आम्ही डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या माध्यमातून आज वसंतरावजी चव्हाण यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी नायगावमधील सभेत मी उपस्थित आहे.
सचिन भाऊ साठे. सचिन भाऊ साठे.